शालेय विद्यार्थ्यांना बालवयातच योग्य संस्कार व्हावेत याकरता महाराष्ट्राचे सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांच्या संकल्पनेतून संपूर्ण राज्यभर बालनाट्य प्रशिक्षण शिबिराचे आयोजन केले जात आहे. याचाच भाग म्हणून बालनाट्य प्रशिक्षण शिबिराचे उद्घाटन सोलापुरातील फडकुले सभागृहात सोमवारी सकाळी अकरा वाजता अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे अध्यक्ष प्रकाश यलगुलवार तसेच विवेक घळसासी यांच्या हस्ते नटराजाच्या मूर्तीस पुष्प अर्पण करून करण्यात आले. यावेळी गुरु वगरे, नरेंद्र गंभीरे, विद्या काळे, शशिकांत पाटील, अमोल धाबळे, श्रीपाद येरमाळकर यांची प्रमुख उपस्थिती होती. तदनंतर उपस्थित मान्यवरांचा पुस्तक भेट देत यथोचित सन्मान करण्यात आला. यावेळी बोलताना ज्येष्ठ समीक्षक विवेक घळसासी यांनी बालवयातील आईवडील आणि त्यांची भूमिका तसेच बालनाट्य शिबिराचे महत्त्व मुलांना पटवून दिले.
जोरात म्हणायचं छान. तुम्ही खरे छान आहात आणि भाग्यवान पण आहात की तुम्हाला असे शिक्षक मिळाले, असे आई बाबा मिळाले की ज्यांनी अभ्यास नावाच्या सैतानातून तुम्हाला बाहेर काढलं आणि या अशा अभिनय शिबिरामध्ये पाठवलं. तुम्ही स्वतःसाठी एकदा जरा जोरात टाळ्या वाजवा. आता स्वतःसाठी टाळ्या वाजवल्या तर आपण स्वार्थी ठरू की नाही? एकदा आपल्या शिक्षकांसाठी टाळ्या वाजवा. जे दहा दिवसात तुम्हाला अभिनय शिकवणार आहे त्यांच्यासाठी नको का टाळ्या वाजवायला? आणि सगळ्यात जास्त नाटक छान करू शकतात कोण? आई बाबा. आपल्यावर रागवल्याचा अभिनय करतात तर आपल्याला भीती वाटते की नाही? पण आई कधी रागवते का? बाबा की हळूच आईला सांगतात, हे दोनशे रुपये दे, जाऊ दे.
तदनंतर नरेंद्र गंभीरे यांनी उत्तम कलावंत कसा घडतो आणि त्याची कर्तव्ये याबाबत त्यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले.
कारण प्रत्येक घरी एकोणीसशे ज्या मीनाक्षी शिरोडकर ज्या होत्या प्रथम अभिनेत्री, ज्यांनी काही वस्त्र परिधान करून शूटिंग दिलं होतं एकोणीसशे तीस चाळीसचा काळ, तेव्हापासून आज सगळ्यात नाटकं करू नका ते प्रत्येक ठिकाणी आपण ऐकतो, घरी असू दे, शाळेत असू दे अथवा रंगमंचावर प्रॅक्टिसला जाताना असू दे. पण माझं असं म्हणणं आहे, एक कलावंत म्हणून ज्याला ही नाटकं करता येतात तोच उत्तम कलावंत घडतो.
आज हे प्रशिक्षण शिबिर जे या संचालनालयाच्या मार्फत जे आयोजित केलंय, तर त्याचा तुम्ही बेस जर पकडला तर विद्यार्थी म्हणून प्रत्येकानं अशी शिबिरं अटेंड केलीच पाहिजे या मताचा मी आहे.
सोमवार सतरा मार्च ते सव्वीस मार्चपर्यंत विविध विषयांवर विद्यार्थ्यांना तज्ज्ञ मार्गदर्शकांकडून मार्गदर्शन केले जाणार आहे. यामध्ये बालनाट्य, बालछटा, रंगमंच रचना, कार्य सादरीकरण, हावभाव शैली, देहबोली, शरीर, सांघिक नाटक, नृत्य, ध्वनी, पार्श्वसंगीत, लोकसंगीत यासह विविध विषयांवर दहा दिवस मार्गदर्शन केले जाणार असल्याचे शिबिर समन्वयक डॉक्टर मीरा शेंडगे यांनी जनक्रांती न्यूज चॅनलशी बोलताना सांगितले.
सांस्कृतिक कार्य विभाग, सांस्कृतिक संचालनालय यांच्या वतीनं सोलापूरमध्ये बालनाट्य प्रशिक्षण शिबिराचं आयोजन केलं गेलेलं आहे. सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांच्या संकल्पनेतून आणि विकास खारगे, अपर मुख्य सचिव सांस्कृतिक कार्य यांच्या मार्गदर्शनातून, बिभीषण चौरे कार्यसंचालक आणि सर्व मान्यवरांच्या मार्गदर्शनातून हे दहा दिवसीय मा सोलापूरमध्ये बालनाट्य प्रशिक्षण शिबिर संपन्न होत आहे. फडकुले सभागृहामध्ये रोज अकरा ते पाच या वेळेमध्ये हे शिबिर माध्यमिक विभागातील विद्यार्थ्यांसाठी चालू असून दहा दिवसामध्ये मुलं नाट्यविषयक अनेक तांत्रिक बाबी, अभिनय, वाचिक अभिनय, तंत्र, प्रकाश, नैपथ्य, सांघिक हालचाली याविषयीचं प्रशिक्षण इथं दिलं जाणार आहे.
या उद्घाटन कार्यक्रमास S V C S Damani, Siddheshwar Prashala, Dnyansampada Seva Sadan तसेच यलगुलवार प्रशालेतील शेकडो विद्यार्थी विद्यार्थिनींनी सहभाग नोंदवला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वैशाली गुंड यांनी केले.